नमस्कार मित्रांनो, भारतीय राज्यघटना एक असा विषय आहे जो स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आवडता विषय आहे, सोपा विषय आहे, त्यामध्ये मार्कही चांगले मिळतात. परंतु हे ज्यांना समजलं त्यांच्यासाठी आहे आणि ज्यांना समजत नाही त्यांना याच्यामध्ये फार कमी गुण हे मिळत असतात. परंतु विषय आहे राज्यघटना हा सोपा. आता राज्यघटनेचा विचार केला तर याच्यामध्ये महाराष्ट्रासोबत भारतामध्ये जेवढ्याही परीक्षा होतात त्या परीक्षेमध्ये प्रश्न हे येत असतात, म्हणजे येत असतात. असा हा विषय आहे Indian constitution. आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला राज्यघटनेतील एक छोटासा चॅप्टर आहे, त्याच्यावरती कोणत्या ना कोणत्या परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न सापडेल म्हणजे सापडेलच, तो म्हणजे शेड्यूल म्हणजे सूची. केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची ह्या तीन प्रकारच्या ज्या काही सूची आहे त्या सूचींमध्ये कोणते कोणते विषय असतात अशावरती प्रश्न येत असतो, किंवा हा जो सूची आहे याचा कलम काय आहे, कोणत्या परिशिष्टामध्ये आहे, अशा अनेक प्रश्न सूचींवरती हे येतात. किंवा जोड्या लावा, केंद्र सूचीमध्ये कोणते विषय आहे, राज्य सूचीमध्ये कोणते विषय आहे, किंवा समवर्ती सूचीमध्ये कोणते विषय आहे, किंवा ह्या तिन्ही सूचीमध्ये जे विषय नसतात ते विषय कुठे असतात, अशा अनेक प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असतात आणि या प्रश्नावरती प्रश्न हे विचारले जात असतात. त्यावरतीच आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे. मी Vinod Rathod, सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे म्हणजे तुम्हाला याचा बेनिफिट होईल. भारतीय राज्यघटना, राज्य सूची, केंद्र सूची आणि समवर्ती सूची अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. पहिले स्टेट, नंतर युनियन, नंतर काय तर समवर्ती, अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. याच्याबद्दल सविस्तर माहिती आपल्याला हे बघायची आहे. तर बघा, आजचा पहिला जो मुद्दा आहे फार महत्वाचा मुद्दा आहे पहिला, त्याच्यामध्ये इथे बघू आपण अनुसूची शेड्यूल 7. भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण 12 परिशिष्टे आहे, शेड्यूल आहे, त्यापैकी 7 नंबरच्या शेड्यूलमध्ये सूची सांगितलेला आहे, केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची, तीन सूचीचा समावेश त्याच्यामध्ये केलेला आहे. आणि त्यानंतर कलम 246 नुसार भारतीय राज्यघटनेमध्ये तीन सूची समाविष्ट केलेल्या आहे. कलम 246 नुसार राज्यघटनेच्या 7व्या परिशिष्टात या तीन सूचींचा उल्लेख आहे. Article 246 of the Constitution of the Indian define how to the divided between the union government. It does this by listing the powers of the union, the state and the concurrent power of the both. म्हणजे तीन प्रकारच्या सूची असतात. इथे बघू आपण कलम 246 मध्ये तीन सूचींचा समावेश आहे. इथे ग्राफिक्सच्या मार्फत तुम्हाला मी समजून दाखवतो. इथे राज्य सूची म्हणजे the state, केंद्र सूची म्हणजे the union आणि समवर्ती सूची म्हणजे काय the concurrent. अशा प्रकारच्या तीन लिस्ट आहेत, the state list, the union list and the concurrent list. आता याच्यामध्ये राज्य सूची बघू आपण. कायदे करण्याचा अधिकार राज्य सूचीमध्ये कोणाला आहे? विधिमंडळाला आहे, म्हणजे राज्याला आहे. जे आपलं लोकसभा, सॉरी आपलं विधान परिषद, विधानसभा यांना याच्यामध्ये कायदे करण्याचा काय आहे अधिकार आहे विधिमंडळांना. केंद्रामध्ये कायदे करण्याचा अधिकार कोणाचा आहे तर पार्लमेंट, संसद यांना अधिकार आहे, म्हणजे राज्यसभा आणि लोकसभा. आणि त्यानंतर इथे समवर्ती सूची यांना कायदे करण्याचा, यांच्यामध्ये कायदे करण्याचा अधिकार कोणाला आहे? संसद आणि विधिमंडळ. म्हणजे दोन्ही यांच्यामध्ये काय करत असतात? कायदे हे करत असतात. अशा प्रकारच्या तीन प्रकारची काय आहे ही सूची आहे. त्यांच्यामध्ये विषय कोणते कोणते आहे, आधी कोणते विषय होते, आता किती विषय आहे यांच्यावरती चर्चा आपल्याला करायची आहे. या ठिकाणी दोन सूची आहे, राज्य सूची आणि केंद्र सूची. राज्य सूची बघा, राज्य सूचीमध्ये सध्या विषय आहे 61, याच्यावरती सुद्धा प्रश्न येतो. सध्या किती विषय आहे? 61 विषय राज्य सूचीमध्ये आहे. आणि कंसामध्ये मी काय लिहिलेलं आहे? 66 लिहिलेलं आहे कंसामध्ये, 66 हे लिहिलेले म्हणजे काय, हे आधी विषय होते. याच्यामध्ये कसं असतं मित्रांनो लक्षात ठेवा, राज्य सूचीतले काही विषय कमी करत असतात किंवा राज्य सूचीतले काही विषय आहे तर केंद्र सूचीमध्ये टाकत असतात, किंवा केंद्र सूचीतले काही विषय कमी करून ते समवर्ती सूचीमध्ये टाकत असतात, किंवा त्यांच्यातले कायमस्वरूपी विषय सुद्धा कमी करत असतात. असाही याच्यामध्ये एक भाग आहे, तेही लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आधी विषय होते 66, आता विषय आहे 61. प्रश्न जर आला की राज्यसूचीमध्ये एकूण विषय किती आहे तर 61 विषयांवरती कायदा करण्याचा अधिकार हा राज्याला आहे. ते राज्याच्या अखत्यारीत येत असतं, राज्याच्या अंतर्गत ते येत असतं. याच्यामध्ये काही महत्वाच्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करूया. पोलीस दल, सार्वजनिक आरोग्य व स्वच्छता, कृषी, तुरुंग, बाजारपेठा, सिनेमागृहे, जुगार, पशुपालन, जलसिंचन, जत्रा, MPSC आपलं महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन, स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय, ग्रामपंचायत वगैरे, मासेमारी, जमीन कर, पथकर, विक्री कर, रस्ते, पूल, मादक पेये, सुधारगृहे, शेती, दिव्यांग व बेरोजगार यांना सहाय्य आणि दफनभूमी इत्यादी. आणखी काही बाकी मुद्दे आहे, परंतु सगळे 61 मुद्द्यांवरती चर्चा केली तर मग IMP म्हणजे काय हेच कळणार नाही, म्हणून मी सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा केलेली नाही. तरी तुम्हाला वाटत असेल मला सगळे मुद्दे वाचण्याची हौस आहे किंवा सगळे मुद्दे मला वाचण्याची आवड आहे किंवा वाचायचे आहे, तर कोणत्याही भारतीय राज्यघटनेच्या पुस्तकामध्ये सगळे विषय इथे दिलेले आहेत, तुम्ही वाचू शकतात. परंतु ते महत्त्वाचे महत्त्वाचे विषय याच्यावरती चर्चा करतोय मी, यांच्यावरती सगळ्यात जास्त आतापर्यंत प्रश्न आलेले आहे आणि नेहमी येत राहतील. त्यानंतर सेकंड पार्ट आहे केंद्र सूची. विषय आता 100 आहे सध्या, आधी 97 विषय होते, म्हणजे 3 विषय याच्यामध्ये ऍड केलेले आहे, याच्यातून 4 विषय कमी केलेले आहे. बघा आता हे जे काही मी इथे वाचून दाखवणार की तुम्हाला सांगणार आहे, तर ह्या विषयांवरती केंद्र काय करत असतात, कायदे करत असतात किंवा केंद्राच्या अखत्यारीत हे विषय येत असतात. जसं टपाल खाते, पोस्ट ऑफिस, बँकिंग, रेल्वे, संरक्षण, तिन्ही सेना दले, खनिजे, जनगणना, अखिल भारतीय सेवा, UPSC, ते आपण MPSC बघितली, UPSC, company कर, भारताबाहेरील यात्रा, वजन व मापे यांची मानके प्रस्थापित करणे, नागरिकत्व, परराष्ट्र व्यवहार, दीपगृहे, हवाई मार्ग, नाणेनिधी, बंदरे, चलन, राष्ट्रीय कर्ज, विमा, युनो, पेटंट, कॉपीराइट्स, ट्रेडमार्क, खाणी, गुप्तहेर संघटना, मीठ, अफू, युद्ध व शांतता इत्यादी. 100 विषय नाही घेता महत्वाचे महत्वाचे विषयांवरती आपण इथे चर्चा ही केलेली आहे. राज्यसूची म्हणजे काय तुम्हाला कळालं, त्याच्यात कोणते कोणते विषय असतात ते कळालं. त्यानंतर केंद्र सूची म्हणजे काय ते कळालं, त्याच्यात विषय कोणते कोणते असतात हेही तुम्हाला समजलेलं आहे. हा पुढचा जो मुद्दा आहे तो आहे आपलं समवर्ती सूची. हा पुढचा मुद्दा आहे समवर्ती सूची. समवर्ती सूची विषय किती आहे याच्यामध्ये सध्या 52 आहे, 47 होते, म्हणजेच काय झालेलं आहे याच्यामध्ये मुद्दे हे विषय वाढलेले आहे, 5 विषय वाढलेले आहे. म्हणजे साहजिक आहे केंद्रातील काही मुद्दे युनियनमध्ये टाकलेले असतील असं त्याच्यातला भाग आहे. त्याच्यामध्ये विवाह, घटस्फोट, मृत्यूपत्र, शपथा, वारसा हक्क, दत्तक विधान, कामगार संघटना, भविष्य निर्वाह निधी, वकिली, देणग्या, वाणिज्य, मुद्रांक शुल्क, मुद्रणालये, विष व औषधे, वीज, वर्तमानपत्रे, फौजदारी कायदे, पुस्तके, जन्म मृत्यू नोंदी इत्यादी विषय याच्यामध्ये आहे समवर्ती सूचीमध्ये. आणखी बघा इथे 42वी घटना दुरुस्ती 1976 मध्ये झालेली आहे. त्या घटना दुरुस्तीनुसार समवर्ती सूचीमध्ये काही महत्वाचे विषय टाकण्यात आलेले, त्यामध्ये वने, जंगले, शिक्षण, वन्यजीव संरक्षण, न्यायिक प्रशासन इत्यादी महत्वाचे विषय याच्यामध्ये टाकण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी आपण 3 विषयांवरती चर्चा केलेली आहे. ते 3 विषय आहे आपले केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूचीवरती आपण इथे चर्चा केलेली आहे. त्यानंतर एक आहे शेषाधिकार. आता शेषाधिकार म्हणजे काय, तर असे विषय की ज्या विषयावरती केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची यांच्यामध्ये कायदे केले जात नाही किंवा त्या अंतर्गत हे विषय येत नाही, त्या पलीकडे जे विषय असतात ते कोणते असतात, शेषाधिकार असतात. तीनही सूचीत समाविष्ट नसलेल्या शेष विषयांचा समावेश केवळ केंद्र शासनाला या विषयावर कायदा करण्याचा अधिकार आहे. म्हणजे बघा तीनही सूचींमध्ये यांचा समावेश नाही, परंतु समजा एखादी विषय असेल मग त्याच्यावरती कायदा कोण करेल, तर त्याच्यावरती कायदा किंवा ते कोणाच्या अखत्यारात येईल, तर ते कोणाच्या अखत्यारात, तर केंद्राच्या अखत्यारात येईल. ते केंद्र त्याच्यावरती काय करेल, केंद्र शासन या विषयावर कायदा करण्याचा अधिकार कोणाला आहे, केंद्र शासनाला आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने सूचीवरती आपण आधी चर्चा केलेली आहे, महत्वाची महत्वाची सूची बघितलेली आहे, तिचा आर्टिकल बघितलेला आहे, नंतर कोणत्या परिशिष्टामध्ये सूचीचा समावेश आहे तेही आपण बघितलेले, इंग्लिशमध्ये काय म्हणतात, मराठीमध्ये काय म्हणतात तेही बघितलेले आहे, प्रश्न कसे येतात याच्यावरती आपण चर्चा केलेली आहे. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. पुढच्या वेळेस आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन भेटूया, तोपर्यंत थांबू. धन्यवाद, नमस्कार.